जमादार काशीनाथ नांगरे, आमचे मार्गदर्शक संजय उबाले तात्या, मित्रवर्य सुनील भाऊ फुलारे, केशव उबाले आणि ज्यांना आपण या निमित्तानं सन्मानित करतोय ते सर्व सत्कार मूर्ती, आपल्या गावचे शासकीय प्रमुख आदरणीय वाटेगावकर साहेब आहेत आणि सर्वच. खरं तर मला केशव उबालेंचा एक 2 दिवसापूर्वी फोन झाला आणि फोनवर या कार्यक्रमाचं स्वरूप लक्षात आलं आणि इथं आल्यानंतर एक समाधान वाटलं की हा पुरस्कार केवळ पुरस्कार नसून आपल्या सर्वांना निश्चितपणे पुढच्या भवितव्याच्या दृष्टीने ती एक प्रेरणा असणार आहे. माझ्यासारखा फटका कार्यकर्ता उबाले साहेबांना माहीत आहे की 2017 पासून स्मशानभूमी स्वच्छता आणि स्मशानभूमीतच कब्रस्तानमध्येच वेगवेगळे प्रबोधनाचे उपक्रम घ्यायचे की जेणेकरून समाजाला जीवन म्हणजे काय आहे, आयुष्य म्हणजे काय आहे ह्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. आपल्याला आज विठ्ठल बिरदेवाच्या मंदिरामध्ये आजचा कार्यक्रम होतोय. परमेश्वरानं म्हणा किंवा निसर्गानं म्हणा आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलं. कुठंतरी पूर्व पुण्याई आपल्या आयुष्यात झाली म्हणून आपल्याला माणूस म्हणून पुन्हा जन्माला येता आलं आणि या जीवनाचं आपण या जीवनात सार्थक करावं या दृष्टीनं तुम्ही आम्ही सगळ्यांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले पाहिजेत. या निसर्गानं आपल्याला दोनच गोष्टी दिलेल्या आहेत, जन्म आणि मृत्यू. या दोनच अगदी परमनंट गोष्टी आहेत. त्यातली एक गोष्ट तर आपली संपलेली आहे, जन्म झालेला आहे. आता एकच गोष्ट आपली राहिलेली आहे, मृत्यू. आणि हा मृत्यू आपल्याला कधी येणार आहे, कसा येणार आहे, कुठे येणार आहे याची कसलीही आपल्याला जाणीव नाही. तरी सुद्धा आपण एकमेकाविषयी स्वार्थ, एकमेकाविषयी तिरस्कार, एकमेकाविषयीची स्पर्धा या सगळ्या गोष्टी आपण बाजूला सारून आपण माणूस म्हणून जन्माला आलोय. हे आयुष्य आपल्याला परमेश्वराने एकदाच दिलेलं आहे. या आयुष्यात काहीतरी चांगलं आपण करूया की जेणेकरून आपलं नाव आणि हा देह जो निसर्गाने दिलेला आहे या देहाचं या समाजासाठी आपण झिजलो पाहिजे या अर्थानं आपण काम करूया. आपण आत्ता जे जगतोय ते मानव निर्मित आहे. मग कोण अधिकारी झालं, कोण सरपंच झालं, कोण पुढारी झालं, कोण शेतकरी झालं, कोण याव झालं, त्यामुळे सगळे आपापल्या गोष्टी आहेत. परंतु आपण ह्या गोष्टीतून बाजूला जाऊन आपण एक चांगलं राहण्याचा प्रयत्न करूया, या मातीसाठी जगायचा प्रयत्न करूया. हे उबालवाडी गाव आपल्या तालुक्यातलं गाव आहे. या उबालवाडीला एक संत परंपरा आहे. म्हणजे मी या गावात म्हणजे आमचे मंगल उबाले आमची मावशी आहे, शोभा उबाले सुद्धा मावशी आहे. आणि या नात्या निमित्तानं माझं सातत्यानं कॉलेज जीवनापासून या गावात येणं जाणं आहे. या उबालवाडीला खरंच एक संत परंपरा आहे. प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरात टकले सर कोण ना कोण वारकरी आहे, म्हणजे सुसंस्कारित. म्हणजे आता त्या उत्तम महाराजांनी जे सांगितलं की संगतीचा परिणाम आपल्याला होतो. आणि खरंच आज जी तरुण मुलं आहेत म्हणजे तुमच्या गावातली कोण आता ते आमचे ते मित्र आहेत, म्हणजे व्यापार करतायत, असे वेगवेगळ्या निमित्ताने ही गावातली पोरं, म्हणजे आता मला काय बोलायला अडचण नाही, धनगर म्हणले की जरा ते अंगात पाणी असतंय किंवा काय यावं त्यावं असतंय, म्हणजे खटक्यावर बोट जाग्यावर पलटी, हे सगळे प्रकार आहेत. परंतु हुबालवाडी गावातली पोरं खरीच चांगली आहेत, म्हणजे समाजात काम करतात, राजकारणात काम करतात. ह्या पोरांना तुमच्यासारख्या लोकांच्या मार्गदर्शनाची गरज आहे आणि असे कार्यक्रम आपण सातत्यानं जर समाजात ठेवले तर नक्कीच आपल्या गावातली मुलं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं मोठी व्हायला काय अडचण येणार नाहीत. स्मशानभूमीत हे क्षेत्र बरेच टकले सर किंवा हुबाले साहेब, बरेच लोक मला विचारतात की चंद्रशेखर तुम्ही स्मशानभूमीच का निवडली? आज स्वच्छतेची सगळ्यांना गरज आहे. मगाशी त्या ताईंनी सांगितलं की गावात प्रदूषण का होतंय, नाले सफाई का झाली पाहिजे, थर्माकॉलचे प्लॅस्टिकचे परिणाम हे ते सगळं सांगितलं, खरं आहे. परंतु आज स्वच्छ भारत अभियान राबवत असताना गावातले चौक स्वच्छ झाले, गावातली मंदिरं स्वच्छ झाली, रस्ते स्वच्छ झाले, सगळं झालं, पण आपल्या आयुष्यातलं जे शेवटचं ठिकाण आहे ते स्मशानभूमीकडे मात्र फारसं आपलं लक्ष नसतंय. कोणाच्या रक्षा विसर्जन किंवा अंत्यविधीच्या निमित्तानं फक्त आपलं जाणं येणं स्मशानभूमीत असते. स्मशानभूमीत गेलो तरी सुद्धा त्या गेलेल्या व्यक्तीविषयी आपली काही चर्चा सुद्धा नसत्या. तुझ्या पोरगीचं लगीन कवाय, माझ्या पोराचं लगीन कवाय, ह्याच्या पलीकडंच किंवा काहीच नसते. बाबा जाणारी व्यक्ती हे आपल्या गावातली आहे, आपल्या रक्ताची आहे, आपल्या मातीतली आहे, आपल्या घरातली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण विसरतो की ज्या माणसाला आपण लहानाचं मोठं आपल्या डोळ्यादेखत बघितलं, ज्या माणसाला आपण आपल्या अंगाखांद्यावर खेळवलं, त्या माणसाला आपण शेवटचा निरोप देणार आहे. तो शेवटचा निरोप देत असताना ती स्मशानभूमीची जागा ही अत्यंत पवित्र असली पाहिजे, स्मशानभूमीचा परिसर अत्यंत स्वच्छ असला पाहिजे. ह्या दृष्टीनं आपण काय गोष्टी करायला पाहिजेत. आपण धन देत असताना सरण रचतो, सरणावर त्या माणसाला ठेवलेला असते. समजा चंद्रशेखर मेला, त्या चंद्रशेखरचं नाव सुद्धा कोण घेत नाही. त्याची बॉडी उचला, या उचला, त्या कचरा कुंडीगत सुतया बी त्यात टाकायच्या, अगरबत्ती बी त्यात, खोकं राहिले खोकं बी त्यात, औषध मेडिकलमध्ये आणि स्मशानभूमीतच आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे एखादा माणूस मेला की त्याचं सगळं टाकतात, म्हणजे 7-12 बी आपल्याला टकले सर टाकायला पाहिजे, ते कोण टाकत नाही. आपण आयुष्यभर ज्या माणसाला साथ दिलेली आहे त्या माणसाला शेवटचा निरोप देत असताना आपण अत्यंत भावपूर्ण वातावरणात त्या माणसाला आपण निरोप दिला पाहिजे. कारण एकदा माणूस आपल्या आयुष्यातून निघून गेला की तो माणूस आपल्याला परत कधी बघायला मिळत नाही. म्हणजे दिल से दिल तक आपलं जीवन असलं पाहिजे. आपण जे बोलतो ते दिलवालं बोललं पाहिजे, म्हणजे मनातलं बोललं पाहिजे.
आपण ज्यावेळी मी महाराष्ट्रातल्या 1111 स्मशानभूमी स्वच्छतेचा संकल्प केला त्यावेळी सगळ्यांनी नावं ठेवलं कोण काय, पण खरं सांगतो म्हणजे हे काय फुलारे वहिनी मी काय लय मोठा आहे म्हणून सांगत नाही, पण मला हे सांगणं आवश्यक आहे. मी काय कुठं सेंटरिंगला किंवा कुठं वडापावच्या गाड्यावर काम करत नाही भावानो.
गुलाबराव बोरगावकरांचा चिरंजीव आहे.
माझं शिक्षण MA, M.Ed, MJ, DSM झालेलं आहे.
Gulabrao बोरगावकरांचा चिरंजीव आहे मी.
मी टिळक विद्यापीठामध्ये महाराष्ट्रात मास्टर ऑफ जर्नलिझममध्ये माझा तिसरा क्रमांक आहे. मी राजकारण करत असताना उबाले साहेब माहीत आहे, भल्या भल्यांना म्हणजे सळो की पळो करून सोडलेलं आहे. म्हणजे असा काय मी कुठंतरी साधा सुद्धा नाही, पण मला वाटलं की आपल्याला भगवंतानं जर माणूस म्हणून जन्माला दिले तर आपण मरताना माणूस म्हणूनच मरावं आणि आपलं लय राहून दे, आपल्या मृत्यूनंतर निदान आपल्या गावातला माणूस तर रडावा, गाव तर आपलं बरं व्हावं, ह्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया.
यांचे चिरंजीव ना? हा, चिरंजीव.
आज जवळजवळ महाराष्ट्रातल्या 6 जिल्ह्यात फिरलो, 23 तालुक्यात फिरलो, 499 स्मशानभूमींची स्वच्छता केलेली आहे. स्मशानभूमीत बऱ्याच वेळा मी राहिलेलो आहे, कब्रस्तानमध्ये राहिलेलो आहे. भूत बीत काय नसतंय टकले सर. खरं तर मेलेली माणसं आपल्याला कधीच दमवत नाहीत. मेलेल्या माणसांचा उलटी आपल्याला आशीर्वाद असतोय. आपल्याला दमवतो कोण? हे पापाबाई दमवणार किंवा नांगरे तात्या दमवतील किंवा कोण, जिवंत माणूसच दमवतो आपल्याला. मेलेला माणूस कधी दमवत नाही. आणि मेलेल्या माणसानं आपण किती चांगला आहे, म्हणजे जिवंत माणसं मी किती चांगला आहे हे सांगायसाठी मेलेल्या माणसांना आपण बदनाम केलं आणि त्यांना भूत असं नाव दिलं. ही माणसं आपलीच आहेत ना, ती कशाला आपल्याला दमवतील. मी रक्तदान शिबिर स्मशानभूमीत आपण घेतलंय, महिला हळदीकुंकू कार्यक्रम स्मशानभूमीत घेतला, दरवर्षी व्याख्यानमाला आपली स्मशानभूमीत असते, रात्री अमावस्ये दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आहेत. काय नसतंय भूत बीत काय नाही, भूत हे आपल्या अंगात आहे. आपण सून सासूला चांगलं म्हणत नाही, सासू सुनाला चांगलं म्हणत नाही, हे भूत आपण अंगातली आपल्या आधी काढूया. आपण आई वडिलांनी चांगलं सांभाळूया, एकमेकाविषयी चांगलं बोलूया. तिकडं जायचं भयाच्या रामलिंग बेटावर रामाची पूजा करायची आणि घरात आले की सख्या भावाला शिव्या द्यायच्या, कशाला पाहिजे? तुम्हाला देव बिव मी काय हाय नाही म्हणत नाही, पण तुम्हाला जर देवाचंच दर्शन घ्यायचं असेल, तुम्हाला देवच बघायचं असेल तर आपल्या आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवा, तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. हे आपण सेवा करूया ना. नाही हे काय उपास तापास करायचा, नवरात्रात 9 दिवस उपाशी राहतात बायका, 9 दिवस 9 प्रकारच्या साड्या घालायच्या, घालू देत, चांगला आहे, मी काय नावं ठेवणार नाही. आणि 9 दिवस उपाशी करते आणि घरात आल्यावर सासूला शिव्या देत्या, कशाला हो? म्हणजे हे आणि आपल्या धनगर समाजातच आहे.
म्हणजे मला काय असं, मी काय वक्ता किंवा सत्कार मूर्ती आहे, मला आज बोलायला तसा अधिकार नसतो, कारण तुम्ही सत्कार केला आहे ना म्हणणार तात्या तू कुठला आणला होता माणूस, सत्कार त्याचाच गावानं सत्कार केला आणि आमची मापं काढून तोच गेला, असं काय नाही. एक मला वाटलं की बाबा ही माझी माणसं आहेत, आपल्या माणसांना आपण बोलाय नाही तर बोलायचं कोणी. त्यामुळे तुम्ही खूप चांगलं राहा, तुम्हाला चांगलं आरोग्य मिळून दे, एकमेकाविषयी चांगलं बोलूया. परवा कोल्हापूरला एका हृदयरोग तज्ञ आहे डॉक्टर, म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा डॉक्टर आहे हृदयाचा, त्या माणसानं हृदयाच्या एका माणसाचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर त्या ऑपरेशन झालेल्या माणसाचे नातेवाईक डॉक्टरांना भेटले. डॉक्टर सांगतायत की हृदयाची अशी अशी काळजी घ्यायला पाहिजे, तुम्ही व्यायामला गेलं पाहिजे, तुम्ही चांगला आहार घेतला पाहिजे, सगळं ते हृदयरोग तज्ञ सांगतात. आणि 10 मिनिटात त्याच डॉक्टरांना अटॅक येऊन डॉक्टर मरतायत. म्हणजे जीवन किती क्षणभंगूर आहे. म्हणजे त्यामुळे आपण खरंच सिरियसली जगूया. हे जीवन पुन्हा पुन्हा नाही. आपण ऐकतोय 84 योनी लक्ष आपण पार केल्यानंतर आपल्याला माणूस म्हणून जन्माला आपण आलोय. त्यामुळं खूप चांगलं जगलं पाहिजे, आपलं नाव निघलं पाहिजे, असं जगूया. आज आपण 499 स्मशानभूमी स्वच्छ केल्यात, 500ला माझ्याकडं मुख्यमंत्री येत आहेत, समारोपला नरेंद्र मोदी येत आहेत. ज्ञानेश्वरीचं सुद्धा लेखन मी स्मशानभूमीत करतोय. म्हणजे स्मशानभूमी हे ठिकाण अत्यंत पवित्र आहे. सगळ्यात मोठं शक्तिपीठ कुठलं आहे तर ती स्मशानभूमी आहे. कारण स्मशानभूमी केवळ पत्र्यानं, दगडानं, धोंड्याने बनलेली नाही. अनेक लोकांचे आक्रोश त्या स्मशानभूमीने ऐकल्यात, अनेक लोकांच्या आठवणी त्या स्मशानभूमीत आहेत. आपण एक स्मशानभूमी स्वच्छ केल्यानंतर त्या गावातल्या आयाबायांची राख आपण अंगावर घेतोय. काय मला कशासाठी पडले, पण त्यात एक मला म्हणजे अत्यंत पवित्र कार्य दिसतंय, पांडुरंगाची सेवा मला केल्यासारखं वाटतंय, म्हणून मी ते स्मशानभूमीचं व्रत हाती घेतलं. सुरुवातीला अनेक लोकांनी नावं ठेवली, पाक घरात काय सांगायचं, ते डोकं फिरलंय, खोळ्यागत करतंय, काय काय म्हणाय ती म्हणून देत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलंय की आपल्याला स्वप्न जर बघायची असतील तर दरिद्र्यागत स्वप्न बघायचे नाही. म्हणजे एक मजली इमारत आहे, 2 मजली झाली पाहिजे, काय आहे जीवनात. आज मी समजा 30 तात्या 30-32 वर्षाचा आहे, मी काय करतो जीवनात, माझं लगीन होईल, पोरं होतील, मी घर बांधीन, पोरांची लग्न होतील आणि मरून जाईन. एवढ्या पुरतं आपलं आयुष्य असता कामा नये किंवा आपलं चरित्र असता कामा नये. आपण मेल्यानंतर जर कोणी शोकसभा घेतली, केशव सारख्याला वाटलं बाबा चंद्रशेखरची शोकसभा घ्यावी, तर कमीत कमी 2-2.5 तास लागले पाहिजेत. प्रत्येकाला वाटलं पाहिजे अरे त्या चंद्रशेखर वारलाय, चंद्रशेखरचं निधन झालंय, त्याच्याविषयी मला काय तर बोललं पाहिजे.
असं आपण जीवन जगूया एवढंच बोलतो. आणि माझ्यासारख्या फटक्या कार्यकर्त्याचा आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समाजभूषण पुरस्कारानं सन्मान केला. खरं तर पुरस्कार हे पुरस्कारच असतात, पण त्या पुरस्काराला अत्यंत पुण्यशील अशी राजमाता की जी न्यायप्रविष्ट जम्मू काश्मीर पासून अगदी कन्याकुमारीपर्यंत की ज्या मातेनं अत्यंत प्रामाणिक राज्यकारभार केला. जीवन कसं जगायचं तर अहिल्यादेवी होळकर यांच्यासारखं आपल्याला जगता आलं पाहिजे की ज्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये 4 वर्षात 28 लोकांचं आपल्या जीवाभावाचे निधन झालं, परंतु अहिल्यादेवी कधी खचल्या नाहीत. अहिल्यादेवींनी महिलांना 3 पदर सांगितल्यात की ते 3 पदर प्रत्येक स्त्रीकडे असले पाहिजेत. पहिला पदर अहिल्यादेवी सांगतायत की प्रत्येक स्त्रीनं आपल्या डोक्यावर पदर घेतला पाहिजे. डोक्यावर पदर घेणं म्हणजे कमीपणा किंवा अडाणीपणा नाही, तर ते एक सौंदर्याचा भाग आहे. स्त्रीचं खरं सौंदर्य कशात आहे तर त्या स्त्रीच्या डोक्यावर पदर असणं म्हणजे ती खरी लावण्यवती म्हणूया किंवा ती खरी सौंदर्यवती म्हणूया. अहिल्यादेवी दुसरं सांगतायत की प्रत्येक स्त्रीला पदर पसरता आला पाहिजे. पदर पसरणं म्हणजे फुलारी म्हणजे भीक मागणं नाही, म्हणजे माझ्या लेकरासाठी, माझ्या संसारासाठी, माझ्या गावासाठी. आता सरपंच एखाद्या आमदाराकडे जात आहेत, खासदाराकडे जात आहेत गावच्या विकास निधीसाठी, तो तसा पदर पसरता आला पाहिजे आपल्याला. आणि अहिल्यादेवी होळकर शेवटचा पदर सांगतायत की प्रत्येक स्त्रीला आपला पदर खोचता आला पाहिजे. वेळ प्रसंगी तिला झाशीची राणी होता आलं पाहिजे, वेळ प्रसंगी त्या स्त्रीला हिरकणी होता आलं पाहिजे. म्हणजे धनगर समाजाला फार मोठी परंपरा आहे. म्हणजे मी जात पात न मानणारा कार्यकर्ता आहे. मुळात म्हणजे चंद्रशेखर तांदळे कुठल्या जातीचा हे शोधावं लागेल, कारण मी सगळीकडे असतो, सगळ्या जातीत आहे, धर्मात आहे, प्रत्येकाकडे आहे. पण खरं सांगू का, मी माझ्या स्वतःला इतका नशीबवान समजतो की धनगर समाजासारख्या अत्यंत प्रामाणिक, अत्यंत निरपेक्ष, कारण धनगर समाज हा 2 प्रकारचा आहे. धनगर समाजानं जर ठरवलं त्यातल्या समाजातल्या एकानं की तो माणूस एखाद्यासाठी जीव सुद्धा द्यायला तयार होतो. म्हणजे अखंड दुनिया विरोधात गेली, पाक दुनिया सगळी विरोधात जाऊ दे, पण एका माणसावर जर प्रेम झालं, ठरवलंच, तर तो धनगर समाजातला माणूस जीवात जीव असेपर्यंत त्या माणसाला साथ देतो. आणि जर एकदा त्या धनगरानं जर ठरवलं की पाक त्याला विचारायचाच नाही, तर अखंड जग जरी म्हणलं की त्या माणसाला स्वीकार, तरी तो धनगर कधी स्वीकारत नाही. कारण शब्दाचा पक्का कोण, त्याचा समानार्थी शब्द कुठला असेल तर तो धनगर आहे. आणि अशा धनगर कुळी, धनगर समाजात माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा जन्म झाला. मी फार स्वतःला भाग्यवान समजतो की असा समाजात मला जन्माला येता आलं. आणि नक्कीच मी पांडुरंगाला सांगेन की हा चंद्रशेखर जोपर्यंत जेव्हा जीव आहे तोपर्यंत नक्कीच या समाजासाठी काम करेल, चांगल्या माणसांच्यासाठी काम करेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.